मागच्या वर्षी Mahesh Gaikwad यांच्यावर झालेल्या गोळीबारात 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील 4 आरोपींना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली असून आता या प्रकरणाला एक वर्ष होत आलेलं असताना देखील या प्रकरणातील आरोपी असणारे 3 जण अद्याप फरार आहेत. त्यामुळे तक्रारदार Mahesh Gaikwad यांनीच आता या 3 फरार आरोपींना शोधून देणाऱ्याला 25,000 रुपयांचं बक्षीस घोषित केलं असून या प्रकरणातील आरोपी असणारे भाजपचे माजी आमदार Ganpat Gaikwad यांच्यावर देखील अनेक गंभीर आरोप लावले आहेत. म्हणूनच Mahesh Gaikwad यांनी गणपत गायकवाडांवर कोणते आरोप केले आहेत, साधारण वर्षभरापूर्वी घडलेलं हे प्रकरण काय होतं आणि पोलिसांना अजूनही 3 आरोपींना अटक का करता आली नाहीये तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. माध्यमांशी संवाद साधताना Mahesh Gaikwad यांनी भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. तर पोलिसांना अनेकदा फरार आरोपींची माहिती देऊन सुद्धा त्यांच्याकडून फरार आरोपींना पकडण्यात येत नसल्याने आता महेश गायकवाडांनी स्वतःच फरार आरोपींना पकडून देणाऱ्यांना 25,000 रुपयांचे बक्षीस घोषित केले आहे. दरम्यान Mahesh Gaikwad यांनी काय आरोप केले आहेत हे जाणून घेण्यापूर्वी नेमकं वर्षभरापूर्वी घडलेलं हे प्रकरण काय होतं ते पाहूयात. मागील वर्षी 2 फेब्रुवारीला Mahesh Gaikwad व भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्यामध्ये जमिनीच्या प्रकरणातून एक वाद झाला होता. तर हा वाद मिटवण्यासाठी महेश व गणपत गायकवाड हे दोघेही त्यांच्या समर्थकांसोबत पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. हिल लाईन पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये Mahesh Gaikwad हे येऊन बसले होते. तर त्यांच्यानंतर Ganpat Gaikwad हे देखील तेथे पोहोचले. दरम्यान बाहेर असणाऱ्या Mahesh Gaikwad व गणपत गायकवाड यांच्या समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी सुरू होती. अशातच ही घोषणाबाजी हमरी तुमरीवर आली आणि एकच गोंधळ सुरू झाला. म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस ठाण्याबाहेरील महेश व गणपत गायकवाड यांच्या समर्थकांना शांत करत असतानाच आतमध्ये माजी आमदार गणपत गायकवाड यांनी अचानक पिस्तूल काढून Mahesh Gaikwad यांच्यावर गोळीबार केला होता. या गोळीबारात Mahesh Gaikwad हे गंभीर जखमी झाल्याने Mahesh Gaikwad यांच्यावर ठाण्यातील रुग्णालयात उपचार करण्यात आले. तर या प्रकरणात Mahesh Gaikwad यांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी Ganpat Gaikwad यांच्यासह 7 जणांवर गुन्हा दाखल केला, ज्यातील 4 जणांना पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणातील 3 आरोपी आता या प्रकरणाला 1 वर्ष होत आलेले असताना देखील फरार आहेत. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये गोळीबार प्रकरणातील 3 आरोपी अद्याप पकडले गेले नसताना या प्रकरणातील अटक असणाऱ्या इतर मारेकऱ्यांना एक एक करून जामीन मंजूर होण्याची जणू काही शृंखलाच सुरू आहे. माझ्यावर झालेल्या गोळीबाराला आता साधारण एक वर्ष होत आलं, मात्र या प्रकरणात अद्याप 3 जण फरार आहेत. म्हणूनच हे तीनही फरार मारेकरी जे नागरिक पोलिसांना शोधून पकडून देतील त्यांना 25,000 रुपयांचे बक्षीस देऊ असे Mahesh Gaikwad यांनी जाहीर केले आहे. तर यामधून त्यांनी पोलीस खात्यावर असलेली त्यांची नाराजी व्यक्त केली आहे असं देखील अनेक जण म्हणतात. तर फरार आरोपींना 25,000चं बक्षीस घोषित करून Ganpat Gaikwad यांच्यावर देखील Mahesh Gaikwad यांनी गंभीर आरोप केले. Ganpat Gaikwad जेलमध्ये आहेत तरी देखील ते दर 15 दिवसातून चेकअपच्या नावाखाली जे जे हॉस्पिटलला जातात. हॉस्पिटलमधून परतताना ते संपूर्ण मुंबई फिरतात. त्यानंतर पनवेलमधील एका आमदाराच्या फार्म हाऊसवर जाऊन एन्जॉय करतात आणि मग रात्री 10च्या सुमारास जेलमध्ये परततात, असा धक्कादायक आरोप Mahesh Gaikwad यांनी Ganpat Gaikwad यांच्यावर केला आहे. तर यावर बोलताना Ganpat Gaikwad जेलमधून कल्याणमधील व्यापाऱ्यांना फोन करतात. सतत कल्याण पूर्वेतील व्यापाऱ्यांना गणपत गायकवाडांचे फोन असतात. ते कुठून येतात? इतर आरोपींना वेगळा न्याय आणि भाजपा पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय हे सिद्ध झालं आहे. माझ्यावर गोळीबार करणारे फरार आरोपी अजूनही पोलिसांना सापडत नाहीत. मी अनेक वेळा त्यांचे पत्ते सांगितले. दहागाव फार्म हाऊसला काही लपले होते, त्यानंतर लोणावळा फार्म हाऊसला देखील काही लपले होते, याची पोलिसांना माहिती दिली तरी देखील आरोपींना अटक होत नाहीत असं वक्तव्य Mahesh Gaikwad यांनी केलं आहे. तर Mahesh Gaikwad यांनी Ganpat Gaikwad यांच्यावर केलेल्या या आरोपांमुळे पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आलं असून या प्रकरणावरून पुन्हा एकदा भाजपवर टीका होताना दिसतीये. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.